हे गुड मॉर्निंग फॅमिली. सकाळ झालेली आहे आणि माझ्या डोक्याला सकाळी उठल्या उठल्याच एक ताण झाला की माझं सिलेंडर संपला. मग आता म्हटलं काय करूया तोपर्यंत, तर तोपर्यंत फ्रीजमधून दुधाचं पातेलं काढलं. पहिलं म्हटलं मलाई काढून घ्यावं आणि दूध तापायला ठेवावं. ते बघायला गेले तर माझा सिलेंडर संपलेला. अरे बापरे, आता चला शेगडी तर आहे आपली लाईटची. मस्त लाईटच्या शेगडीवर चहा करून घेतला. चहा गाळून घेणार आणि त्या शेगडीवर आता दूध उकळून घेणार. तर मस्त असं मलाईचं म्हशीचं दूध वापरते मी, साई खूप छान निघते. आणि व्हॅनिला केक आणि चहा हा आजचा नाश्ता. साई घेतलेली थोडी चहामध्ये, खूप छान लागते, मला खूप आवडते. स स्वयंपाकाची तयारी झाली आहे. मेथी निवडून घेतलेली आहे आणि लाल भोपळा बनवणार आहे आज. लसूण पण सोलून झाला आहे. लाल भोपळा ज्याला की डांगर म्हणतात. आणि बाकी मिरच्या वगैरे अशी सगळी तयारी झालेली आहे. तर चला, मेथीची भाजी माझी मस्त अशी लसूण मेथी झालेली आहे. आणि भेंडी पण कापून घेतली. मुलाची फरमाईश होती की मम्मी भेंडी पण बनव. आणि लाल भोपळ्याची पण भाजी माझी शेगडीवर झाली आहे. सिलेंडरवाला एक वाजता येणार होता दुपारी, तोपर्यंत मी लाईटच्या शेगडीवर माझे सगळे भाज्या करून घेतल्या. म्हटलं वेळ नको वायाला जायला. तर मस्त असा शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि लाल भोपळा बनवून घेतलाय. मेथी पण झालेली आहे. आणि हा बघा इथे मला त्रास पण देतोय, ओरडायला लावतोय. आणि याचा इथे अभ्यास पण चालू आहे. माझ्याजवळ बसून सिलेंडरवर बसून अभ्यास चालू आहे. मला विचारतो मम्मी हे कसं हे कसं, त्याचा अभ्यास चालू आहे, माझ्या भाज्या चालू आहे. तर छान असा लाल भोपळा माझा शिजलेला आहे, ज्याला की काही लोक डांगर म्हणतात. आणि मेथी पण झाली आहे. आणि आता बनवून घेऊया भेंडी. तर भेंडी पण अशी मस्त चटपटीत भेंडी बनवली आहे, आमचूर पावडर टाकून वगैरे. तर आज तीन भाज्यांचा प्लॅन होता. भाज्या अशा खूप छान येतात आणि मला अशा फ्रेश भाज्या बघितल्या की घेण्याचा मोह आवरत नाही, मी घेतच असते. तर मस्त अशा चपात्यांची तयारी सुरू झाली आहे माझी. चपात्या पण करून घेतल्या आहे. आज जरा पाय दुखतात ते माझे, तब्येत जरा बरी नाही आहे, त्यामुळे जेवढं पटकन उरकायचं तेवढं मी पटपट करून घेतलेलं आहे. तर चपात्या बघा छान पद्धतीने चपात्या पण करून झाल्यात. आणि म्हटलं आज जरा आरामच करायचा, मी आज कुठे बाहेर जाणार नव्हते. तर स्वयंपाक छान उरकून घेतला. आणि मी जास्त भाज्या आज का करून ठेवल्या की बाबा जेणेकरून रात्री उरेल जेवण. आणि मग सगळं आवरलं, किचन ओटा वगैरे साफ केला, जेवायला घेतलं. लाल भोपळा, भेंडी, पेरू, मला पेरू खूप आवडतो जेवणाबरोबर, आणि मेथीची भाजी. तर मेथीची भाजीचा पहिला घास खाणार. मला मेथी चपाती खूप आवडते. आणि त्यासोबत मुलीने थोडंसं फरसाण आणून दिलं दीदीने माझ्या. तर आता खाणार आणि आराम करणार. तर कसा वाटला माझा व्लॉग नक्की सांगा. सबस्क्राईब.